तर नमस्कार मंडळी, मी Kiran Shedekar तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे सवतकड्यावरती. तुम्हाला माहितीच असेल सवतकडा म्हणजे काय आहे, मोठा मोठासा वॉटरफॉल आहे. तर आज आम्ही गावाला आलो म्हणून जाणार आहे. चला तर मग दाखवतो तू. चल लवकर चप्पल घाल, चप्पल घाल लवकर पटापट चल. आपण चाललोय कुठे आज? उलटी चप्पल. थांब थांब, अशी नाही, हा अशी वाली. हा आज आपण कुठे चाललोय? अशी नाही, अरे यार मीच उलटी केली वाटतं. हा अशी आहे, घाल. आपण कुठे चाललोय आज? कुठे चाललोय आपण फिरायला? कुठे चाललोय आपण फिरायला? हा चल चल. तर आम्ही चाललोय, दाखवतोय तुम्हाला माझ्यासोबत को आज कोण कोण आहे. अरे ती छोटी आहे. चल लवकर उतर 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 उतर. हे बघ, तीनू आहे माझ्यासोबत,
मग राहू दे, नाही नाही, इथे इथे जरा ठेव.
ही आहे,
मी आता गाडी.
हे बघ हे लोक आहेत.
कोण आहे?
अरे बरे पार्टी करे.
कुठे चाललाय तुम्ही?
आम्ही लंडनला.
हा लंडनला चाललाय?
सवतकडा.
मम्मी.
मम्मी गेली. चला आता आपली बारी. तर आम्ही पण चाललोय सवतकड्यावरती.
अरे.
हे बघ कुठे आहे. पुढला प्रवास आम्ही हा काल आलेला मी.
तू कधी आलास? आलास कधी? हो.
हा काल हे होतं ना शाळेमध्ये कार्यक्रम होता ना, तो त्या कार्यक्रम पण भेटला.
हा हा.
आणि आता
मग सकाळी कुठे होता?
आज सकाळी
मी आलो होतो घरी.
घरीच होतो आम्ही.
अरे.
जाऊया आपण इथून खाली. काय झाला? टी शर्ट काढ, रेडी तयार.
विहान पडशील हा सांगतो.
सावकाश हा, सावकाश जाय जायचंय. चला
पाणी आहे,
विहान सावकाश हा, चल विहान चल लवकर.
पाणी आहे, बघू पाणी आहे
हो पाणी आहे, सावकाश चल. हो चल, हा चल,
सगळं पाऊस. अरे पाणी आहे रे, मी नाही मी नाही करणार.
हा चल. <laughs> नको, चला चला आपण.
गुड्डीला घे, उचलून घ्यायला लागेल.
मला हात मला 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 हात पकड,
हा मी घेतो उचलून गुड्डीला. हा मी मी आहे तुला, हा मी घेतो.
मला हात पकड ना, मला हात
भीती वाटते.
<laughs>
पकड.
लयच उंच आहे.
थांब, त्या जा, जाऊ दे पुढे आधी सर्व, मग आपण मागून जाऊया. थांब, माग जाऊया ते.
इकडे इकडे इकडे.
हा ही वाट आहे अशी खाली उतरायला.
विहान तू आपण
या आरामात उतरा, आरामात उतरा.
चल पाठून जाऊया, पाठून जाऊया चल.
<laughs>
मी आहे ना
अरे कसं कसं
पुढे चल ना, ये पुढे चल किरण.
नको, मा- मागून तरी.
चौका खरं.
सावकाश चला आहे. रस्ता खूप बेकार आहे, चालून चालावं लागेल एकदम आरामात. असा असा रस्ता आहे खाली उतरायला.
विहान उड्या टाकू नका.
हो गुड्डी, ए गुड्डी,
विहान पडलाच ना.
रस्ता खूप हे आहे रे, एवढा उंच आहे बा. काय समज
विहान हात धर.
हा चल, बघ पुढे दगड बघ. सावकाश चल, सावकाश. हा चल, चल पुढे. हा चल चल बाबा, सावकाश चल तू.
विहान
कुठे चाललाय कुठे तुम्ही? चाललाय कुठे तुम्ही? अरे लय उंच आलो आपण, असं वाटतंय खूप खाली आलोय. किती उंच आहे बघ यार, मी पहिल्यांदाच येतोय.
गेले ना तुम्ही? होय, काय पण
अरे खरंच यार, तेव्हा मी होतो शाळेमध्ये होतो तेव्हा आलेला,
पण आलेलात ना?
त्या नंतर आज आलोय <laughs> बसून येत. वाह भाई क्या नजारा आहे. वॉटरफॉल किती अजून खाली आहे, उतरायचंय आपल्याला थोडा खालती. सावकाश आहे हा काय, खूप खाली उतरायचं असं आहे. इथं तुम्हाला मी दाखवतो आधी सुरुवात असं इथे पाणी आहे. एवढं आपण खाली उतरलो, आता अजून एवढं खाली उतरायचंय कसं. हो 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 मी पण पहिल्यांदाच आलोय, बसून उतरायला लागतंय. झाड आहे हो, एवढं खाली, थोडा वरती चढलंय. सावकाश आरामात या. वा यार, काय आहे यार, मी माझ्याच गावामध्ये राहून किती वर्ष झाले मी आलो नव्हतो. असं आहे, अजून खूप खाली आलो आम्ही. हो थकली वाटतं सर्व उतरून खालती. आणि फायनली आम्ही पोचलो इथे सवतकड्यावरती आलो. तर असं इथे बोलले तर दोन चौकी होत्या, त्यामुळे दोन सवती मुले नाव पडले सवतकडा. आता खाली उतरलो आम्ही, ठीक आहे. सर्व एक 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 लोक आले खाली. तुम्हाला मी स्टार्टिंग सुरुवात दाखवतो सवतकड्याचं कसं आहे, असं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, एवढा उंच आहे, एवढा उंच आहे सवतकडा, कमीत कमी खूप असं उंच आहे, जास्तीत जास्त असं उंच आहे सवतकडा. आणि हे सर्व आलेले आहेत फायनली. कसं वाटते तुम्हाला सवतकड्यावर येऊन?
भारी वाटतं.
हे बघा किती उंच आहे बघा, आमच्यापासून खूप उंच आहे. गुड्डी <laughs>
ये तिथं उभा राहा, कुठे धरून फोटो काढतो मी.
गुड्डी
इकडं इकडं बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
या. बघ. हे कुठे आहे? बघ.
गुड्डी
ये असं राहा, फोटो काढतो मी. कुठे घेऊन जा, कुठे?
बघते बघ, गारडली वाटत. गा गारडली. ए आवाज सुसू करतोय, पाण्यावर सुसू करतोय.
हे बिया, तिथं उभा राहा. ए,
हे बघ, चालू आहे ना आपलं. घाबरलीस तू? हा, खूप उंच आहे ना. जाऊया अजून पुढे आपण. दादाला बोलव, दादाला बोलव. हो किती घाबरलीस तू?
हवं हो, हवं.
तर रांगोळी झाली आहे आता आमची. चप्पल बिप्पल घालायची सुरुवात. हा, चला, बघून तर झालेलं आहे. आता निघतात सर्व.
थांब, वावटी नाही, थांब.
हो, पाऊस पण आलाय.
ए, नको काढू आता, आपल्याला तसेच ठेव.
पावसामध्ये
चालतं काय?
पावसामध्ये निघायची सुरुवात आहे.
हो, बच्चे लोग को ले लो.
हा, बच्चे लोक भी लेना है. ए चला लवकर, पाऊस आला, चला लवकर, पाऊस आला.
ये धुवू नको.